तिथं खरसुंडीत माणसं म्हणली तुम्ही काय बैल नेताय, बैल नेणारच म्हणलं ह्यो.
हा. हा, म्हणजे आपण साधी माणसं बघितली की ती बघत असतात.
हा, हे आमचा तीन बटनी शर्ट लिहा ही बघितल्या, आम्हाला म्हणले तुम्ही मोटरसायकलवर आला आणि बैल न्यायला आलाय तेव्हा, तर नाही म्हटलं बैलच न्यायला आलोया.
हा. हा. हा.
मग तिथं बैल ठरवला, घेतला बैल, पिकअप केलं, आलो भरून घेऊन.
हा. हा. म्हणजे आपल्या शेतकऱ्याची तुलना आपल्या कपड्यावर केली जाते.
हा, आपली तुलना कपड्यावर केलेली आहे.
हा.
तर म्हणलं कपड्यावर जाऊ नका, पैशावर बोला म्हणलं.
मित्रांनो, अं, बैलाचा पारा करण बी तसा बैलगाडी क्षेत्रात बैल हा पळल, परंतु मालक काय म्हणतात फक्त पैदाशीसाठी, चांगल्या पैदाशीसाठीच हा बैल ठेवला जाणार आहे. बघा कसा त्याचा पारा आणि सोडला तर एकदम त्याला करंट जबरदस्त आहे. मंडळी, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका गणला जातो, परंतु खऱ्या अर्थानं खरी दौलत आणि संपत्ती याच भागामध्ये, कारण या भागामध्ये खिल्लार मोठ्या प्रमाणे जपलं जातंय, सांभाळलं जातंय. खिल्लार एक कणखर जातंय आणि ही दुष्काळातसुद्धा टिकून राहते. आपण समोर आदत खोंड बघू शकताय, फक्त अठरा महिन्यांचा आदत खोंड आहे आणि धकटवाडीच्या दावणीचा हा खोंड आहे. या दावणीची आपण संपूर्ण मुलाखत घेण्यासाठी आज आलेलो आहे आणि मुलाखतीमध्ये गाई नैसर्गिक रेतन का करावं किंवा वळूच का भरवावा या संपूर्ण गोष्टींची आज मुलाखत आपण घेणार आहे. मुलाखत शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, जय जवान जय किसान. वळू क्षेत्र म्हटलं तर काय गावं प्रसिद्ध आहे, त्यातीलच एक गाव धकटवाडी आणि आपण धकटवाडीमध्ये आलेलो आहे. किसन विठ्ठल माने यांच्याकडे जातीवंत आपण पाली पाठीमाग सिद्धेश्वर कुरोलीचं बैलगाडी शर्यत मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये आपण बैल दाखवण्याचं काम केलं होतं आणि त्यांच्या दावणीला एक जबरदस्त आदत खोंड आलेला आहे आणि दोन बलाढ्य ताकदीची जातीवंत बैल आहेत, ती सुद्धा आपण बघणार आहोत आणि या वळूच्या दावणीची संपूर्ण मुलाखत घेणार आहोत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय आता आपल्या आपली पहिली बैल तर आम्ही बघितलेली की जबरदस्त होती, एक तुमची पारख बी जबरदस्त आहे आणि आता हा खोंड कुठून आणला किंवा काय?
बघितले, हो हो बघितले. हा, ही बै खोंड हारुगिरीच्या जनाबापासून आणलेला आहे.
हा, किती?
त्याचं वय अठरा वर्षाचं आहे.
अठरा महिने.
अठरा महिने, आपला अठरा महिन्याचं वय आहे त्याचं.
हा हा, माप आत्ताच डोक्या एवढं दिसतंय.
डोके एवढा आहे, फुल माप, गळवण नाही, कान कवाळी, शिंग बारीक, शिपूट बारीक, टाच लांडा, बेंबट नाही, लांबी उभारी जाते.
हम्म. आता एवढा म्हणजे देखणार रुबाबदार आता त्या भागात सुद्धा आता अनेक जण वळू क्षेत्रामध्ये आहेत, परंतु आपल्या दावणीला कसा आला की कशी पारख केली तुम्ही?
पारख म्हणजे आम्ही एक शर्यतीसाठी बैल बघायला गेलो होतो, त्यावेळेला खोंड हेरला होता.
हा हा
तेव्हा आपल्याकडे बैल होती, ती बैल गेल्यानंतर आम्ही मग तो खोंड बघितला आणि घेऊन आलो. तेव्हा ती पैसे लय सांगितले होती, नऊ लाख दहा लाख असे बैलाला सांगितले होती.
हा,
आम्ही हे खोंड सात लाखाला आणलेला आहे.
म्हणजे आता हा शर्यतीला वगैरे पळवायसाठी नाही,
शर्यत नाही, नुसता गुरासाठी पाळलेला आहे खोंड, गाय भरवासाठी.
गाई भरवायसाठी.
अजून त्याचं सहा महिने दात लावित नाही तो. सहा महिन्यानंतर दिवाळीच्या ह्याच्या पोट
काय तुमचा काय अंदाज आहे की बैलाचं माप केवढं होईल?
बैलाचं माप फुल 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 अगदी बैलाचं माप होणार आहे.
हा, म्हणजे
महाराष्ट्रात बघायसारखं वस्तू आहे.
आणि तुमच्या दावणीला आलाय म्हणजे पाठीमागची जशी बैल आता ही दोन्ही बैल दिसते ती त्या बैलांच्या तोडीतच माप होणार आहे.
हो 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 ह्यो आहे राजा म्हणून त्याचं नाव राजा आम्ही ठेवलेलं आहे.
हा. आता आपण गाई भरवण्यासाठी किती पैसे घेतोय किंवा काय एका बैलासाठी?
दोन हजार रुपये बैलासनी घेतो.
दोन
हा, एका बैलाला दोन हजार, एका त्या आड्याला थायमान्याला एक हजार घेतो आणि त्या बाय पडेलच्या बैलाला दोन हजार रुपये घेतो.
हा, ह्याला का म्हणे एक हजार रुपये घ्यायची?
बैल गरीबाच्या गाई असत्या त्या एखाद्या वेळेस सरनकार करावं लागते.
हा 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 कमी जास्त कमी जास्त करायला
गरीबाची वा वाहन येते ते आपल्या दारात, एखाद्याच्या वाहनाला याला पैसे आणि आम्ही रिटर्न पण जातो बैल भरून गाईला भरायसाठी.
म्हणजे जाग्यावरती जाऊन सुद्धा भाडं दिलं तर.
हो, जाग्यावरती बैल भरून जातो. काय गाडी आपली काय गाडी उभी राहिलेली आहे.
हा,
आम्ही दररोज बैल भरून जातो गाय गायचे.
आता ह्यो तसा बघितलं तर बालमा सातारच्या बालमाग दिसतोय कोण.
सातारच्या बलमासारखाच आहे म्हणून ते आम्ही राजा ठेवलेला आहे.
नाव काय ठेवलं त्याचं? हा.
पहिला राजा होता ना, त्या बैलाचं नाव राजा ठेवलेला आहे.
हम्म. आता वळू क्षेत्रात कधीपासून आहे तुम्ही किंवा ह्या बैला?
माझ्या आता वय सत्तर पंच्याहत्तर वय वर्ष झालेलं आहे. मी माझ्या वयाच्या पंधरा वर्षापासून मी व्यवसाय करतो.
हम्म.
आमच्या घरादाराला समजा व्यवसाय रक्तच ही आमचं बैलाच.
बैलच आता बघा, मग बरेच काय होतंय, सिमेंट स्वस्तात मिळतंय, अनेक ठिकाणी सिमेंट दिलं जातंय, बैलच का भरावं?
सिमेंट सिमेंट बैल
मी म्हणत नाही तुमच्याकडे बैल आहेत म्हणून तुम्ही म्हणताय, पण खरं कारण सांग.
सिमेंट सिमेंटची वासरं बराबर होत नाही ती. काजळी खिलार सुद्धा का आपल्याला परवडत नाही. काजळी खिलार नुसती मस्तकाला मोठी, शिंगाला जाड, कान कवाळी बघा, ही वरण बांगडी सोडली तर खाली गण्यापावतर आली पाहिजे, अशी वस्तू पाहिजे. त्या कोशी जात कधी आपल्याला हे होत नाही. तर ते ते कोशी खिलार ही शर्यतीसाठी एक नंबरची फायदा आहे ते, म्हणून आम्ही कोशी खिलार पैदास केलेली आहे.
ही कोसी खिलार मध्ये
आणि गाय पण कोशा पाहिजे तवा जातीवंत वासरं सुद्धा कोशी होती ती.
नक्कीच. आणि आता हा कधी पैदाशीसाठी किंवा किती दिवसात चालू होईल आपला?
आपला हे दिवाळी पावतर चालू होणार.
हा
आता घायला येते ती, पण आम्ही सु भरीत नाही अजून. आता एक वेळ तरी लावा, एक वेळ तरी लावा.
हा, मग त्याचं वय झालं पाहिजे.
माणसं रोज म्हणजे वय झाले पाहिजे. वया शेवट काय करता.
हा हा. मित्रांनो, वासराचं माप बघू शकता तुम्ही चारी बाजून, आपण व्हिडिओ पण टाकणारच त्याचा कॅमेऱ्यातला.
हा
वासराचं माप बघू शकताय, वासराचं फाउंडेशन बघू शकताय. माझ्यापेक्षा तुम्हाला या बैलांविषयी चांगले तुम्ही जाणकार आहे. तुम्ही बैलाचं माप जबरदस्त आहे आणि सतरा ते अठरा महिन्याचा खोंड आहे, एवढा जबरदस्त खोंड. आणि एवढं आता माझी हाईट तुम्ही बघितलं साडेपाच फुटाची हाईट आहे आणि साडेपाच फुटाच्या लेवलला त्याचं
हो, आता हे आहे.
बैल आहे, म्हणजे काय म्हणतो आपण पाठीमागचा चौक आहे त्याचा, असा बैल आहे.
हा
आणि केवढं माप होईल हे सांगू शकत नाही. त्याचबरोबर अजून त्यांच्या दावणीला दुसरी पण दोन बैल आहेत, नवीन खरेदीचा एक बैल आहे, तर आपण ती पण बैलांची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, बैलाचा पारा करणबी तसा बैलगाडी क्षेत्रात बैल हा पळल, परंतु मालक काय म्हणतात फक्त पैदाशीसाठी, चांगल्या पैदाशीसाठीच हा बैल ठेवला जाणार आहे. बघा कसा त्याचा पारा आणि सोडला तर एकदम त्याला करंट जबरदस्त आहे. त्याचबरोबर त्यांच्या धावणीची आणखीन बी बैल आहेत. बाबांच्याकडून आपण थोडस जाणून घेऊया. अं, हा ह्याचं नाव काय आहे?
फायमान आहे याचं नाव.
हा बरीच वर्षापासून आहे ना?
हे व- आता हे अडीच वर्ष झाले आपल्याकडे.
अडीच वर्ष झालं.
हा.
साधारणतः वयाच्या किती वर्षापर्यंत बैल भरावा?
वय चालतो सात आठ वर्ष म्हणलं ते तसं चालतो गुराव.
ह्यानं किती आतापर्यंत गाय काढली असेल?
अहो ह्यानं सात आठ हजार गाई काढले असतात.
हजार एक बैल काढले, आठशे हजार.
हो हो.
आणि आता हा नवीन आणलेला आहे.
हे नवीन खरेदी आता खरसुंडीतनं केलेली आहे.
अं, काय जा म्हणजे अं, जात कुठली ह्याची? कोसाच ना?
ही कोशी प्युअर कोशी खिलार म्हणायची.
हा.
ही नंदेश्वर मधून आणलेला या बैल आपला.
काय बघितलं पाहिजे आता बैल बघताना?
बैलाचं फाउंडेशन, शिंग, नागपुरी, मागचा चौक, गळवड, बेंबाट, या असा बैल बघा, पारखून बैल घ्यावा लागतो तेव्हा बैल त्याला म्हणायचं.
गळवण टाच लांडा बैल दोन.
आधी बी बैल होती आपल्या, म्हणजे मी माग पाठीमाग मुलाखत घेतली तेव्हा दुसरी बैल होती, ती बैल दिली का?
हो हो दिली की कुशीगावला दिली सात लाख अकरा हजाराला.
हा. होय.
हा.
बाजी
बाजीनं राजू राजा दिला.
हा दोन्ही दिली. आणि त्याच्यात लगेच दावणीला म्हणजे खाली दावण नाही. हा
खाली दावणच होऊन दिली नाही, लगेच भरून दिली की लगेच गेलो खाली कर्नाटकला तो खोंडा आणायला.
हा.
पुणे ह्यो
जवळ चालत आहे म्हणजे.
पुणे ह्यो ह्याला खरसुंडीला गेलो यात्रा बघायला, तिथं ह्यो बैल बघितला.
हा
ह्यो बैल बघितल्यानंतर तिथं म्हणली बैल आहे का तुम्हाला पसंत पडतोय का, तर म्हणलं बैल पसंत पडतोय.
हा. हा.
मग त्या त्यांनी सांगितलं सात लाख रुपये बैलाची किंमत.
बैलाची किंमत. हा.
तर बैल म्या साडेचार साडेचार लाखाला आणला ह्यो.
मग आता आता दाती काय आहे?
आता सायदा ते
सहा दाती बैल बी साडेचार लाखाला असं परवडणार आहे का आपल्याला तेवढ्या पण?
परवडतोय ना बैल, परवडतोय.
हा. बैल.
आणि बैल जातीच आहे म्हणून तिथं खरसुंडीत माणसं म्हणली तुम्ही काय बैल नेताय, बैल नेणारच म्हणलं ह्यो.
हा. हा. म्हणजे आपण साधी माणसं बघितली की ती बघत असतात.
हा, आमच्या तीन बटनी शर्ट लेंगा ही बघितल्या, आम्हाला म्हणले तुम्ही मोटरसायकलवर आला आणि बैल न्यायला आलाय तेव्हा, तर नाही म्हटलं बैलच न्यायला आलोया.
हा. हा. हा.
मग तिथं बैल ठरवला, घेतला बैल, पिकअप केलं, आलो भरून घेऊन.
हा. हा. म्हणजे आपल्या शेतकऱ्याची तुलना आपल्या कपड्यावरनं केली जाते.
हा, आपली तुलना कपड्यावर केलेली आहे.
हा.
तर म्हणलं कपड्यावर जाऊ नका, पैशावर बोला म्हणलं.
आणि घेतला बैल साडेचार लाख.
घेतला बैल साडेचार लाखाला.
कितीला घेतला? अरे काय बघ बघितलं तुम्ही घेताना त्याच्यात?
बैला समज बघितलं, फाउंडेशन हे बघितलं, बैलाला बेंबाट बिंबाट शिपूट बिपूट टाच लांड आहे का, कानाला का कान कवाळी ही समधी बघितली, शिंगाला बिंगाला बैल एक नंबर आहे म्हणलं, बैल घेतला ह्यो,
लगेच खरेदीच केली.
खरेदीच केली.
बैलाचा चौक बघा, मागं तिपट गोंडा बघा.
बैलाच पाठीमाग तुम्ही बघू शकताय.
बैलाचा चौक वगैरे जबरदस्त आहे.
लांडा,
शिपूट लांडा चौक बिौक घोडा चौक बैलाला, कोसा कलर बैलाचा आहे.
कोसा कलर बैलाला एकदम. त्या बैलाला दोन हजार रुपयाला भरायचे.
ह्या बा- बैलाला दोन हजार रुपये दर आहे भरायला.
हा. मित्रांनो बघू शकताय बा माप बैलाचं. अं, बैला
पुणेवाली आता पा आमच्या यात्रेत गेल तर म्हणली बैल देताय का, तर म्हणलं बैल आत्ताच देणार नाही, मोर बैल देणार आम्ही.
हा. अं, पलीकडे माणूस उभा आहे परंतु बैलाच्या मापामुळे दिसना झालाय. तुम्ही कॅमेऱ्यातनं बघू शकताय. अं, असा बैल आहे आणि त्यांचा जुनाही अं, काय ह्याचं नाव थायमान.
छबे छबे
थायमान सुद्धा एक हजार रुपये घेतले जातात गाय भरवण्यासाठी दोन्ही.
हे
म्हणजे सर्वसामान्य माणसांना बघा, एक दावणीचा जुना बैल आहे, सर्वसामान्य माणसाला परवडत नाही, त्यांना एक हजार रुपये तो भरवला जातोय आणि ह्याची दोन हजार.
छबे
आणि अं, आता खोंड बघा तुम्ही कसा उभा राहिलाय, अं, बघू शकताय. येणाऱ्या काळात आता त्याचं माप आज अठरा महिन्यांचा जर खोंड एवढा दिसत असेल तर अं, येणाऱ्या काळात त्याचं माप केवढं होईल? आता अठरा महिन्याचं माप तुम्ही तिकडून तेवढं आणलेलं आहे, परंतु तुमच्या दावणीची सांभाळणी जबरदस्त आहे.
हो
मी जुनी बी बैल बघितली होती, तुम्ही पाठीमागे नव्हता, अं, बाबांची आपण मुलाखत घेतलेली, पण अं, किती माप काय होईल त्याचं तुम्हाला वाटतंय?
हो हो. याच आता माप होणार की सात इथे बैल होणार, सात साडेसात इथे बैल होणार.
हा, सात इथे होणार बैल. अशी माप जुनी असायची, आता बघाय नाही मिळत.
नाही नाही, माप बघूनच आणलेलं आहे.
हा
अं, गे- पळालं वासरू बघाय गेलं तिथं, तेव्हा ह्यानी खोंड बघितला होता, तेव्हा ती म्हणलं आता आपण जाऊन घेऊन बघून यायचं घेऊन, म्हणून बघ खोंड बा आणाय गेलो आम्ही.
हा. मित्रांनो वय बघितलं ना तर खोंडाचं कसं आहे, शिंगावरनं कळलं जातं, शिंगावरनं तुम्हाला दिसतंय वयला बैलाचं वय काय आहे.
उभं राहणे काय
उभं राहणं सगळ्या गोष्टी तुम्हाला या. आणि खरेदी विचारतो तसं म- विचारली नाही पाहिजे, परंतु केवढ्या रकमेला खरेदी केलंय आता या आदत
ही खरेदी झाली की सात लाख रुपयाला.
सात लाख रुपयाला.
हा
भविष्यासाठी आता हा जास्त दिवस चालणार आपल्या दावणीला.
हो, जास्त दिवस चालणार. दीपावलीपासून एक एक गाय लावायची आपली दिवसाला.
एक गाय लावायची.
हा, चौसा वस्तूवर.
आता बैलांच्या तब्येती बघितल्या तर काय आता रतीब काय घालताय खायला किंवा काय?
हम्म. या
बैलात रोज किती गहू, मका,
सोयाबीन पीठ,
सोयाबीन ते
पुण्या गव्हाचं गव्हाचं पीठ, मकाचं पीठ, शेंगदाणा पीठ, उडीद द्यायचा त्याला.
हा, उडीद उडीद मिक्स करून द्यायचा, म्हणजे आपला गावठी खाना सगळा, असं बाहेरचं नाही काय,
हा हा, मिक्स करून द्यायचा. हा, बाहेरचं खाणं नाही काय.
दोन टाइम ठरवायचं
दोन टाइम रतीब द्यायचा, नाही खाल्ला तरी हाताने चढवायचा, चारायचा.
पण चारायचं त्याला. आणि आता व्यायाम काय देताय बैलांना?
व्यायामला आम्ही फा- गाडीला झोपून फाट्या ह्याच्यापर्यंत नेतो.
बैलांनी रोज दोन दोन किलोमीटर बैल
दोन किलोमीटर चालवायची.
दोन किलोमीटर चालवायचं.
बैलगाडी आपलीच आहे काय?
बैलगाडी आपलीच आहे.
हा, बैलगाडीला झोपायचा चालवायचा.
हो,
अवताला वगैरे चालवता का नाही?
हाणतो हाणतो बैल, <coughs> आवताला झोपतो बैल.
हम्म. मित्रांनो बघा, ही जुनी जाणती लोक सगळी अं, या क्षेत्रामधली जुनी लोक आहे. ती बैल खरेदी करणं बी सोपं काम नाही. आज सात लाख साडेचार लाख रुपयाला जर जुळल्याला बैल घेत असतील आणि काय त्याचं म्हणजे भवितव्य काय किंवा काय सगळ्या गोष्टी बघायला रिस्क आणि डेअरिंग पण लागतंय. ही बैलगाडी क्षेत्रातील सगळी लोक बैल घेताना निवड करताना बरोबर असतायत. अं, काका खरोखर म्हणजे आता काय झालेलं आहे, सिमेंट्स वरती अं, बोलायचं म्हटलं तर प्रत्येक जण सिमेंट स्वस्त मिळतंय म्हणून सिमेंट्स वरती पैदास करायला लागलेत. असं काय सांगचाल की बाबा वळूचीच का करावी?
वळून सिमेंट काय शंभर रुपयाला बसतंय, पण त्याची कळवंड आली, कपाळ मोठा आलं, बट आली, त्याला बस्तर होती तर बघ खिलार जातीची कोशा खिलारची फायदा झाल्यानंतर व- तसलीच गाईला वासर होणार.
म्हणजे वळूची वळू सारखीच पडते.
वळू सारखीच वासर होती ती.
आणि हे न सिमेंट कुठल्या बैलाचं आहे काय सांगू शकत नाही.
वासर एक नंबरची होती ती. कशात आहे कशाला आपण बघाय आहे का, डॉक्टर भरून जाणार, डॉक्टरला काय त्यातलं कळते, शंभर रुपये घेतलं झालं जावा माघारी, तुझी राव गाय का नाही तर नाही राव गाय. आबा
आणि अं, संपूर्ण म्हणजे खिलार जात बघा आता गळवंडी बिळवंडी दिसायला लागले ती सिमेंटच हा
खिलार जात हो, सिमेंटचीच जाते ती, सिमेंटची नाही की आपली जात ही पाहिजे तेव्हा आपल्याला उत्पादन होते चांगली होती बैलाची.
म्हणजे बैलाच रेतन पाहिजे.
बैलाचं रिटर्न पाहिजे.
अं, मित्रांनो बघा, अं, या वळू क्षेत्रामध्ये सांगत असताना मी असं नाही की अपप्रचार करतोय सिमेंटचा, परंतु सिमेंट्स वरती आपण काय होतंय, अं, आपण बैल बघितला जात नाही आणि नसलं बिघडतंय. आज खिल्लार गायला हल्ली गिरचं भरताय, अं, गिरचं भरलं जातंय, जर्शीचं भरलं जातंय.
जर्सीच भरली ती.
मग तुम्ही जर खिल्लार गायला जर तुमच्या जर्शी वासर झाली तर तुम्ही म्हणजे पूर्ण नसलं बिघाडती. नसलं बिघाडणं म्हणजे पिढी बिघाडणं, खिल्लार नष्ट होऊ लागलेलं आहे, वेगळ्याच जाती दिसू लागल्यात. तर आपण अं, जास्त करून वळूवरती रेतन करा. रेतनासाठी मित्रांनो दोन दोन हजार रुपये दर सांगितलेला आहे. मोबाईल नंबर टाका, आपण स्क्रीनवर पण देऊया नंबर.
सत्त्याण्णव तीस एकाहत्तर ब्याऐंशी चव्वेचाळीस. दुसरा नव्वद अकरा चौदा पंचवीस एकोणीस आणि तिसरा सत्तर त्र्याऐंशी तेरा बेचाळीस ब्याण्णव.
अं, आपल्या कोणाच्या गायी भरवायच्या असतील तर त्या वळूच्या माध्यमातून एक खिल्लारचं आपण एवढ्या लांब येतोय, दावणीची मुलाखत घेतोय, यासाठीच घेतोय की आपलं खिल्लार जात अं, जगली पाहिजे, वळूची पैदास झाली पाहिजे, जेणेकरून आपली जी खिल्लार अं, गायी आहे त्या खिल्लार बैल आहेत हे अशीच पुढं पिढ्यानपिढ्या चालत राहतील. मित्रांनो मुलाखत कशी वाटली नक्की सांगा. आणि अं, मी म्हणतो गायी रत्नासाठी नाही आणली, परंतु धकटवाडीची ही बैल बघण्यासाठी दावणीला एकदा जरूर भेट द्या. अं, ही कुठली पैदास आहे आपल्याच?
आपल्या वळूच्या घरच्या पैदा
अं, कुठला नाव काय?
नाव तो रा, राजा म्हणून बैल होता त्याच्या.
बघा कालवड आहे बघा, अं, अं, कालवड आहे, परंतु पैदास अं, वळूची असल्यानंतर ना अशा पद्धतीनं पैदास होत्यात. बघा तिला गळवण नाही, तिचा पाय बघा, तिची लांबी बघा, एक जातीवंत वळू दाखवल्यानंतर ना पैदास पण जातीवंतच होती. बघू शकताय तुम्ही. किती महिन्याची कालवड असेल तरी?
आता ही सात आठ महिन्याची कालवड आहे.
सात ते आठ महिन्याची कालवड आहे. आणि ही जी ह्या आईची आहे का ती?
आहे आहे ती ती.
बघा तुम्ही आई पण बघू शकताय. आणि वळूच्या माध्यमातून अं, अशा पैदाशी होत्यात. ह्या पण गाई आपल्याच आहेत का?
आपल्याच गाय आहे त्या.
इकडे पण गाई बघू शकताय, चांगल्या मोठ्या मापाच्या गाई आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला गावल्या.
ती मायाली आहे का दोन्ही?
दोन्ही माया लिखी त्या.
हा, ती बहीण आहे पडेल.
हा, म्हणजे सगळे घरचीच पैदा, घरची पैदास.
आणि ती घरची घरची घरचीच फायदा, घरचीच फायदा.